जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त घोटी कळसुबाई मित्रमंडळाच्या गिर्यारोहकांनी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इगतपुरी तालुक्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थस्थळे टाकेद येथील सर्वतीर्थ, शुक्लतीर्थ, कावनईचे कपिलधारा तीर्थ, महाराजांच्या तपोभूमीतील पंपा सरोवर तीर्थ, कुशेगावची तीर्थ तसेच दारणा, भाम, वाकी खापरी या नद्यांची घोटी येथील ईश्वरस्थळी असलेल्या त्रिवेणी संगमातील तीर्थ या सर्व पवित्र तीर्थस्थानी मुस्लिम युवती सायरा खलिफा हिने जिजामातेचा पेहराव परिधान करून तसेच मंडळाचे सर्व गिर्यारोहकांनी प्रत्येक तीर्थक्षेत्री जाऊन सर्व पवित्र तीर्थांचे संकलन केले. कपिलधारा तीर्थचे परमपूज्य फलहरी महाराज यांच्या हस्ते या पवित्र सर्व तीर्थाचे पूजन करण्यात आले. तसेच 22 जानेवारी रोजी श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यात रामलल्लाच्या होणाऱ्या विशेष महापूजेला इगतपुरी तालुक्यातील पवित्र सर्व तीर्थाचे जल कळसुबाई मित्रमंडळ घेऊन जाणार असा उपक्रम राबवून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जय जिजामाता की जय, श्री स्वामी विवेकानंद महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
आज दिनांक 12 जानेवारी 2024चा दिवस राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त तसेच महान विश्वाला संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांच्याही जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली येत्या 22 जानेवारीला अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे भव्य असे मंदिर लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. त्या सोहळ्यामध्ये आपल्या तालुक्याचा खारीचा वाटा असावा, कारण ही भूमी ही प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत भरपूर असे तीर्थ आहेत ज्या या तालुक्यामध्ये जे सप्ततीर्थ आहे त्यामध्ये धनतीर्थ असेल, त्यानंतर सर्व तीर्थ टाकेद असेल, परदेशवाडीचे शुक्ल तीर्थ असेल, तीन नद्यांचा संगम भाम, दारणा, वाकी, खापरी नद्यांचा ईश्वर जे त्या ठिकाण म्हटलं जातं ते, आणि त्याचबरोबर किष्किंधा नगरी कुशेगाव येथील तीर्थ आणि त्या सर्वांचा मेरुमणी असलेलं तालुक्याचं भूषण, या देशाचं भूषण असलेलं हे पवित्र असं कावनई पवित्र तीर्थ कपिलधारा तीर्थ या सप्त ठिकाणचं जल आज या ठिकाणी आम्ही गोळा केलेला आहे. आणि या कपिलधारा तीर्थाचे सर्वे सर्वा फलाहारी महाराज यांच्या हस्ते या कलशाचं आम्ही पूजन केलेलं आहे. आणि हा कलश आम्हाला अभिमान वाटतो की मंडळाच्या वतीने हा कलश का त्या अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या स्थापनेसाठी जे भारतभूमीतून जे जल एकत्र करणार आहे त्यामध्ये हे अर्पण करण्याचा आमचा मनोदय आहे. आणि प्रभू रामांच्या इच्छेने आणि कृपेने आमचा हा संकल्पही तडीत जाईल. 22 जानेवारीला या कलशाचं त्या ठिकाणी आम्ही त्या तिथले जे कोणी असतील त्यांच्या सुपूर्द करणार आहोत. आणि हा उपक्रम या ठिकाणी कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. सर्व जणांचे या ठिकाणी आभार मानतो व राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या धार्मिक, ऐतिहासिक तसेच सामाजिक बांधिलकीतून सर्व धर्म समभाव जपण्याच्या उपक्रमात कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, सायरा खलिफा, कुलदीप चौधरी, नवीन चोपडा, शाहीर बाळासाहेब भगत, अभिजित कुलकर्णी, आत्माराम मते, काळू भोर, निलेश पवार, डॉक्टर महेंद्र आडोळे, प्रवीण भटाटे, नितीन भागवत, भगीरथ म्हसने, दीपक कडू, सुरेश चव्हाण, नामदेव जोशी, सोमनाथ भगत, चेतन जोशी तसेच महिला भगिनी सहभागी झाले होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.